म्हणजे मी मुद्दाम का विचारतोय तुम्हाला, असं खूप येऊन बोलतोय असं नका वाटून घेऊ.
झालेलं सगळं. नाही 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 नाही, मला कळलं की.
तुमची काय आणि प्रत्येक शेतकऱ्याची काय किंवा तुमच्या काय मी काय, आपल्या सगळ्यांची परिस्थिती तीच आहे.
बरोबर आहे. हां.
फक्त बोलायचंय का, ज्याला कळण शियाना तो धनी, त्यातलं पुढे बोलायसारखं नाही.
बरोबर आहे की.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
जर आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
बापू मारुती खडके, राहणार जळोली,
तालुका?
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आणि आता ही आपली केळीची लागण आहे, ही किती एकर आहे?
0.75 एकर आहे.
झाड किती बसले?
975, 1075.
बरं. किती बाय किती लागण केले?
6 बाय 5 वर आहे.
आणि जात कुठली आहे ह्याची?
जैन.
जैनची.
हम्म.
आणि लागण करून किती दिवस झाले अंदाजे?
8 एप्रिलची लागण आहे बाबा, ते 8 मार्चची लागण आहे.
8 मार्च, हे जवळपास 3 महिना आणि 3.5 महिने झाले म्हणा.
3.5 महिने.
आणि आज तारीख आहे?
आज तारीख आता 27.
27. 27/6 2024.
2024.
तर आपण ह्या प्लॉटला आजपासून वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरणार आहे.
ठीक आहे.
तर आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
झाडांची एकसारखी वाढ व्हावी आणि उत्पादन जास्त निघावं.
बर. बुंदा फुगावा चांगला,
बुंदा बुंदा मोठा पाहिजे.
झाडं हे व्हावं. तर आपण पाहणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या 1-1.5-2 महिन्यामध्ये पाहणार आहे किती बदल होतोय, काय होतोय ते. आता आपण लोकेशनला जर म्हणलं तर 2 नंबर लाईनच्या आणि 3 नंबर लाईनच्या मध्ये आहे तुम्ही.
हां. हां हां.
2 नंबर झाड आहे पाठीमागं.
ठीक आहे.
पाठीमागं लोकेशनला पोल ही आहे. आपण येणाऱ्या दिवसा परत जे दुसरे जी शूटिंग करणार आहे ह्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनी एक विश्वास देण्यासाठी हे एक लोकेशन आपण घेतोय.
हां. ठीक आहे, ठीक.
दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
जरा आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
बापू मारुती खडके, राहणार जळोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेची शूटिंग काढली होती 27/6/2024ला, बरोबर आहे का?
बरोबर आहे. हां, बरोबर.
तर पूर्वावस्थेत शूटिंग काढून आपण अंदाजे किती दिवस झालेत आज? एक 4 दिवस कमी येतं.
एक हां, 3 महिने झाले.
3 महिने व्हायला 4 दिवस कमी येते.
हम्म.
तर आपण एक बुंदा पाहूया आता आजच्या परिस्थितीला काय आहे ती.
हां.
पूर्वावस्थेत शूटिंग तर आहेच आपल्यापाशी.
बर.
किती इंच?
19 इंच. बरोबर आहे का सर?
असेल. हां, 19 इंच.
हे झाड गुडघ्याला पण नव्हतं त्या टायमाला.
हा, नव्हतं, लहान होतं.
हा, आणि आता हे 2 नंबर झाड.
बघा सर, 10 मीटर.
30 इंच आहे.
ओके, पुढचं बघा.
हा बी काय मोजून हे केल्यानेच 33,000.
किती? मला 33 इंच.
मोजूनच वाढवले.
हां हां, असू दे, पुढचं घ्या.
मालक किती भरला ही?
37 इंच.
जरा फिरवून घ्या, कुठं गुतलंय का काय?
नाही.
काय काय होत नाही.
पिल्लू पिल्लू गुतलंय का?
पिल्लू वगैरे काय घेतलंय का?
नाही.
हे बघ.
इथं शेतकरी केळी बागायतदार स्वतः आहेत.
खाली बसा बरं, खालचे बुंदे बघू आपण कसे. तुम्ही दिसले म्हणजे खाली बुंदा पण दिसतो, है का नाही?
हा.
एक समान झेरॉक्स कॉपी काढल्यासारखं समान बुंदी दिसते तर, हे का ना?
जसं खाली जाईल तसं वाढतच गेलं.
अजून जास्त मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे.
सगळ्यात महत्वाचं काय आहे, इथनं आपण जर असं आता कॅमेरा ही वर घेतला तर ह्या पाल्यातला जो डिस्टन्स आहे हा आपल्याला एकंदरीत असा लक्षात येतोय.
आणि
खूप जास्त आहे.
आणि वर जी पाला निघालेला आहे तो झपक्यात झपक्या पाला आहे. जे आपण जर सरासरी बघितलं तर ती लक्षात येते.
आणि सुरुवातीला ह्या प्लॉटचं काय झालं होतं, भुईमुग होता ह्या प्लॉटमध्ये, त्यामुळं खालीवर झालेला होता प्लॉट, खालीवर झालेला प्लॉट होता.
बेमुख होता. पूर्वावस्थेला त्याला काहीच नव्हतं, पूर्ण. मी मोडायला लागलो होतो, जर
मोडा लागला होता.
मोडायला लागलो होतो, प्लॉटच मोडायला लागलो होतो. पण शेवटी ह्यांना फोन केलता मी, मेहर सरांना.
हां
त्यांना फोन केल्यावर देतो म्हणले पाठवून.
हां हां
त्याने मला वाटतं लातूरला गेलते.
हां
मी लातूरला आहे म्हणले, तुम्हाला ह्यांना टेंभुर्णीवाल्याचं नाव सांगतो म्हणले. त्यांनी नंबर दिला नाही, ह्यांना कॉल केलता मी.
हां.
लय गडबडीत सरांचा इथे मोडायचं नाही तर डायरेक्ट काय असेल ते ठेवायचं असं म्हणजे
मोडणारच होतो तर.
हम्म, हम्म.
पूर्ण मोडणारच होतो.
ही अवस्था हितवरच होती फक्त.
हां हां
तिथनं खाली काहीच नव्हतं.
होय.
लय तुटाळ तर होतं, पूर्ण तुटाळच होतं, याला ना झाकून गेलत ना.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
बापू मारुती खडके, राहणार जळोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती आपल्या समाधान भगत सरांनी.
हा, बरोबर आहे.
इथं येऊन तुमच्याकडे डायरेक्ट प्लॉटवरती.
बरोबर.
किती तारीख होती बरं पूर्वावस्थेची?
27 जून 2024.
24. मग मला काय म्हणायचं, 27 जून 2024ला भगत सरांनी पूर्वावस्था काढली आणि त्यावेळेस तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचे जे मार्गदर्शन आहे त्याचे किती डोस दिले बरं?
हां. हां. 2 डोस दिले ते. 2 महिन्याचे.
दोन डोस दिले. ओके, असू द्या, काय अडचण नाही. आता मला काय म्हणायचं बघा, तुम्हाला त्यावेळेस 2 डोस दिले, आज तारीख किती बरं?
हं. हं. आज 24 तारीख आहे. 24 सप्टेंबर.
24 किती? 24 सप्टेंबर. बघा आता आपण जर आता महिने मोपले, 27 जून, 27 जुलैला एक महिना झाला, 27 ऑगस्टला आणि 27 सप्टेंबरला 3, म्हणजे आज 24 आहे, तर आणखी किती दिवस बाकी आहेत?
हां. 2 झाले, 3 महिने होते. 24
3 दिवस.
3 दिवस
3 महिने पूर्ण व्हायला.
पूर्ण व्हायला.
मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेस भगत सरांनी शूटिंग काढली त्यावेळेस तुमच्या पलीकडे तिकडं ते विहिरीचा काहीतरी ते डिगोरा दिसतोय खरफाडाचा.
हां. हा, बरोबर आहे.
आणि आता मी उभा राहिलो इथं, इथनं फोटो काढलाय तर पाठीमागचं तुमचं कारखान्याचं चिमणी दिसते या.
हं. बरोबर.
म्हणजे ह्या बांधाच्या कडचं दुसऱ्या लाईन मधलं दुसऱ्या झाडापाशी तुम्ही उभा होते.
बरोबर आहे.
आणि आता पण आपण तिथंच उभा आहे.
तिथंच आहे.
आता पण आपण अगदी कॅमेरा असं एकदम वरती स्टँड करून आपण एकदम पाठीमागचं लोकेशन कसं येईन, आता जसं येईन तसं धावणार आहे, पण कसं येईन तसं आपण धावण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
आणि तो आपण वरनं कॅमेरा फिरून घेतलाय पाहिजे असा, जशी पूर्वावस्थेत शूटिंग काढली तशी.
हां.
मग मला काय म्हणायचं आहे बघा, तुम्ही ह्या प्लॉटला 2 डोस सोडले, तुम्हाला काय असं पाहायला भेटलं की तुम्ही, मी बाहेर असताना मलाच तुम्ही कॉल लावला होता, साहेब काही असू द्या मला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आजच्या आज नाही तर उद्याच उद्या पाहिजे म्हणजे पाहिजे.
दोन. बरोबर आहे. हा, नाही.
इतका गडबडीत असं तुम्ही असा निर्णय असा एवढा तडकी फडकी?
नाही नाही, मोडणारच होतो मी, केळच मोडणार होतो.
हा.
पण म्हणलं शेवटचा पर्याय म्हणून तुम्हाला विचारलं की वापरायचं ते आणि त्याच्यानंतर काय फरक पडतोय बघायचं, नाही तर मोडून टाकणार होतो.
हा, म्हणजे तुम्ही शेवटचा पर्याय वापरा होता तुमचा.
वापरा.